प्रश्नावर मी ही लक्षवेधी विचारलेली आहे. शासनाने जे उत्तर दिलेलं आहे
लक्षवेधी पुकारली काय?
त्या उत्तरामध्येच सन 2021-22 मधल्या 4,05,656
लक्षवेधी कोण मांडतात?
आणि 22-23 मधील 3,36,426
हा, कानडे साहेबांची कार्यक्रम पत्रिका बघू.
अशा एकूण 7,42,082 विद्यार्थ्याची सन 21-22 पासून 1657 कोटी रुपयाची शिष्यवृत्ती थकीत आहे.
कानडे साहेब बोला.
शासनाने या उत्तरामध्ये असंही सांगितलेलं आहे की राज्य सरकारचा जो 40% हिस्सा आहे तो वेळच्या वेळी वितरित केला जातो आहे
नंतर नंतर देतो जरा. लक्षवेधी पुकारतात, मांडतात ते.
आणि तो संपूर्ण वितरित करण्यात आलेला आहे
नाना लक्षवेधी मांडतात कानडे साहेब.
आणि
कंटिन्यू करा.
त्यामध्ये सर्व पैसे खर्चही झालेले आहे.
हा, लक्षवेधीवर बोलायचं का?
अध्यक्ष महाराज, माझ्याकडे शासनाने दिलेलीच आकडेवारी आहे. आपण त्याकडे थोडंसं लक्ष दिलं तरी देखील आपल्या लक्षात येईल का 21-22 मध्ये शासनाने जो 40% हिस्सा दिला 5,24,000 विद्यार्थ्यांना, तो जवळपास 1222 कोटी रुपयाचा आहे. त्याच्या अगेन्स्ट 22-23 अखेर 4,55,000 विद्यार्थ्यांना जो 40% हिस्सा दिला आहे तो मात्र 21-22च्या जवळपास निम्मा म्हणजे 694 कोटी एवढाच आहे आणि 23-24 मध्ये तर केवळ 189 कोटी देण्यात आलेले आहे.
हा, हे काय मला हे कार्यक्रम पत्रिका पाहिजे होती. ठीक आहे, ठीक,
अध्यक्ष महाराज, जवळपास महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट ऑफ इंडिया स्कॉलरशिप घेऊन शिकणाऱ्या अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांची संख्या 5 लाखापेक्षा अधिक आहे. या विद्यार्थ्यांना जर 3-3 वर्ष गव्हर्नमेंट ऑफ इंडिया स्कॉलरशिप मिळत नसेल तर या विद्यार्थ्यांच्या किती अडचणी निर्माण होत असतील याची कल्पना आपण करायला हवी. अशी स्कॉलरशिप घेऊन माझ्यासारखा विद्यार्थी शिकला, परंतु जर महिन्याच्या महिन्याला 2 महिन्यांनी स्कॉलरशिप मिळाली नाही तर आम्हाला हाताने भाकरी करून देखील खाता येत नव्हत्या. इथे तर शैक्षणिक शुल्कच महाविद्यालयांना मिळत नाही.
बोलायचं.
एका बाजूला सर्व प्रकारचं व्यावसायिक शिक्षण महाग झालंय, केवळ या गव्हर्नमेंट ऑफ इंडिया स्कॉलरशिप मिळते त्या मुलांना म्हणून महाविद्यालय या अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांना प्रवेश देतात, परंतु जेव्हा वर्ष वर्ष दोन दोन वर्ष त्या महाविद्यालयांना ही शिष्यवृत्तीची रक्कम मिळत नाही तेव्हा विद्यार्थ्यांना अत्यंत ह्युमिलिएट केलं जातं. अनेक विद्यार्थ्यांचं शिक्षण पूर्ण होऊन त्यांना त्यांचे शाळा सोडल्याचे दाखले दिले जात नाहीत. अध्यक्ष महोदय, अत्यंत नम्रपणे आपल्या लक्षामध्ये एक गोष्ट आणून देतो. आज महाराष्ट्रभर आरक्षणासाठीचं वातावरण आहे आणि त्याची बीजं या शिष्यवृत्तीमध्ये आहेत. केवळ आणि केवळ समाजातील गरीब वर्गाला, ओबीसी असतील, SC असतील, ST असतील, त्यांना केवळ आणि केवळ या शिष्यवृत्तीच्या माध्यमातून हे शिक्षण घेता येत आहे. खरं तर सर, प्रश्न असा आहे की 3-3 वर्ष ही शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांना मिळालेली नाही.
प्रश्न विचारा, प्रश्न.
सरकारही कबूल करत आहे तर केंद्र सरकारच्या 60% रक्कम 3 वर्षापासून मिळालेली नाही. त्यासाठी न्यायालयीन न्यायप्रविष्ट प्रकरणाचा इथं उल्लेख केला जातो. साहेब, त्याचाही निकाल केव्हाच लागलेला आहे. असंच जर चालू राहिलं तर लाखो विद्यार्थी उच्च शिक्षणापासून वंचित राहतील.
प्रश्न विचारा.
यासाठी शासनाचं धोरण काय आहे? शासन तातडीने ही सर्व शिष्यवृत्ती या विद्यार्थ्यांना देणार आहे का?
टोपे साहेब. एक एक एक.
माननीय अध्यक्ष महोदय.